ते आलेली ती मॅनेजमेंटचाच भाग होता ना.
मॅनेजमेंट तो ना, एमडी पाहिजे मेन.
आल्याला तो मॅनेजमेंटचाच होता ना भाग.
एमडी पाहिजे मेन आपल्याला. तो काय त्याच्या हातात काय आहे?
मग कुणाच्या हातात आहे तो? त्याच्या चर्चेसाठीच तो आलेला ना इथं.
एमडीच्या हातात आहे. एमडीच्या हातात आहे. एमडीला येऊ दे ना इथं.
अरे ते चर्चेसाठीच आलेला ना, तो काय असेल ते वरच पोट होणार ना.
एमडी पाहिजे ना. एमडी येऊ दे ना. एमडीला बरोबर की आम्ही एमडीला येऊ दे ना इथं.
ठीक आहे.
ते इथून गेले आता त्यानंतर झालं एक तास.
सिक्युरिटी वाल्याला बोलवाय बसलीस
कोण जबाबदार माणूस कोण त्यांचा एमडी वगैरे कोण येणार झाले.
ते मग तुम्ही कशाला बोलत आहे?
काय तर बोलणी करायचं म्हणून आम्ही बसलो होतो, पण काय ते बोल सांगितलं त्यांना, त्यांनी यायला नको का?
त्यांना येऊ देऊ, बोलवायचं नाही.
इथून उठून गेले ते गेले.
कशाला अडवायचं तरी आम्हाला तुम्ही?
मग आम्ही काय हाऊस आहे म्हणून बसलो का? जेव्हा एवढी माणसं कशाला?
चर्चा करा आलेला माणूस जर शिव्या दिल्यामुळे जायत असेल तुम्ही जर त्या ठिकाणी असतं काय करणार?
आता तो माणूस काल तो माणूस परवा काय बोलून गेला, सगळ्या गावाने त्या माणसाचा
नाही नाही नाही, एक मिनिट थांबा. मी साहेबांना काय म्हणलं, तुम्ही जबाबदारी घेता का म्हणलं का नाही? बघा, तुम्हाला एक सांगतो, थांबा एक मिनिट. हो जरा थांबा. इकडे बघा, तुम्हाला सांगतो, त्याला पुण्याला न्यायला सांगितलं होतं, न्यायला का पुण्याला? कृष्णाला काय सांगितलं, तेव्हा ट्रीटमेंट होत नाही. मग आता पोरगं दाखवलं, त्याचा जबाबदार कोण आहे?
त्याच्यासाठी मी तुम्हाला काय सांगितलं,
अहो एमडीला येऊ द्या की, तुम्ही लक्षात घ्या ना.
एमडीच तुम्ही काढता. मी तुम्हाला काय सांगितलं, त्याच्याबाबत गुन्हा दाखल करायचा असेल तर गुन्हा दाखल करून घेऊ आपण.
त्याला एमडीला बोलवा, तुम्ही चर्चा करून त्याच्यावर आपण हे करूया.
तुम्ही चर्चा तुम्ही दोन्हीच्या ह्याच्यावर जर थांबला तर तसं नाही होणार. मी तुम्हाला कसं होतं तुम्हाला सांगतो, ज्या गोष्टी माहिती स्पष्ट असतील त्या स्पष्ट सांगितल्या पाहिजे.
नाही, बोलवा तुम्ही, चर्चा
काय ते मार्ग.
तरी बोलवा.
8 ते 10 दिवस झालेले आहेत, तरी त्यांनी अजिबात इकडे लक्ष दिलेलं नाही. कालपासून फक्त पाणी तेवढं मारते ते रस्त्याला.
रस्त्याची खराबी आहे.
रस्ता भरपूर खराब आहे. सुवादाराच्या घरापासून ते नदीपावतो, पुलापावतो. आणि काल आणखी एक आम्ही दुसरं त्यांना निवेदन दिलेलं आहे.
नाना, आत्ता काय मागणी आहे? आता त्या पोराला न्याय मिळालाच पाहिजे.
न्याय मिळालाच पाहिजे.
त्याचा आता त्याचा आई वडील नाही, 60 वर्ष झाले, ते बी आता हॉस्पिटलमध्ये नेले आणि एकटे एक पोरग.
मृत पोरांना न्याय मिळालाच पाहिजे.
आता मला सांगा, त्याचा विरोध कसं करणार आहे?
त्याच्या आई वडिलांनी काय
बरं, सर्व्हिस करता येणार नाही.
वयस्कर आहे.
तुमच्या
म्हटलं का नाही, सगळ्यांचा वेगळा आणि माझा एकट्याचा वेगळा विषय आहे. ती जबाबदारी घेतली होती की बाबा तुम्ही त्याला पुण्याला न्यायचं.
हे बरोबर आहे, तुम्हाला सांगतो काय, हे गावातला आहे पाहुणा.
नेला का त्याला? नेला का त्याला? नाही नाही साहेब, पोरगा येणार का? मी काय म्हणतोय, वेगळं नाही काढलं साहेब, वेगळं नाही काढलं.
नाही नाही नाही, गैरअर्थ झाला त्यांचा, गैरअर्थ काढला त्यांचा.
गैरअर्थ फक्त गैरसमज, गैरसमज शब्दा शब्दाचा गैरसमज करू नका.
मी योग्यच बोललोय त्यांनी, पैलवान योग्यच बोललेलं आहे.
बघा काय खोटं बोलतोय,
नाही नाही, खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
अरे शब्दा शब्दाचा गैरसमज.
पैलवान खरं आहे. मी होतो स्वतः.
एकही शब्द खोटा बोललेलो नाही, जी बोललं ना ती सांगतोय.
नाही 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 नाही, असं नसतंय, असं नाही.
यापाशी नंदीवालच्या पालापाशी आमच्यातलं एक मुलगा एक्सपायर झाला आहे. एक ट्रॅक्टर खाली गेलाय, ते एका ट्रॅक्टर गेलाय पूर्ण. बोला, पुढे बोला.
बोल. तुम्ही काय सांगा.
परवा दिवशी काय झालंय, नंदीवाल्याच्या पालापाशी आपल्या इथं एक पोरगा ट्रॅक्टर खाली गेला. त्यावेळी त्यांनी काय नेलं, त्याला कृष्णाला हॉस्पिटलला नेला. हॉस्पिटलला नेल्यानंतर उंब्रज पोलीस स्टेशनचे ठाणेकर साहेब आणि त्यांच्या कॉन्स्टेबल आले होते.
तिथे गेलं
त्यांच्या देखत काय झालं की बाबा साहेब काय म्हणले, केस बीस काय करू नका, जाऊन ते विषय संपवून टाकू आपण, त्याचा काय असली खर्च देऊ. खर्च देऊ म्हणल्यानंतर दवाखान्यात काय सांगितलं, त्याला पुण्याला हलवा, इथं काय ते ट्रीटमेंट होणार नाही असं कृष्णाला सांगितलं. सांगितल्यानंतर त्याला खर्च करायला लागतो म्हणल्यानंतर त्याने ट्रीटमेंट तिथंच केली, कृष्णाला झाली.
कृष्णाला गेलं.
आणि ते पोरगा आता त्या तिथं ट्रीटमेंट न झाल्यामुळं व्यवस्थित ते दाखवलं गेलंय. कोण अधिकारी होता तो?
काय बोलला नाही बोलला.
तुमच्यातला अधिकारी कोण होता तो?
सेफ्टी ऑफिसर तुम्हीच म्हणला, सेफ्टी ऑफिसर
मग तो म्हणला का नाही, काय म्हणला तो, पूल आम्ही केला का आमच्या उपकाराला केलाय सोय
कोणाच नाही बोलला, गलत नाही बोलला,
तुला आम्ही काय म्हणतोय, पाणी मारून दे, रस्ता करून दे, तू काय सांगतोय आम्ही पूल केलाय, याचा अर्थ काय?
गलत नाही बोलला. मी नाही गलत बोलला, ते बोलला ते.
अहो त्याला परवा तेच सांगतोय मी, बाबा जाऊन दे, विषय आहे घालू दे साहेब ठाणेकर साहेब म्हणला जाऊ दे, तो म्हणले जाऊ दे, तो म्हणते आम्ही पूल केलाय.
दरम्यान परवा दिवस घालला पैलवान. आम्ही तिथं आम्ही पुलावर आली नाही ती 2 तास. हवालदारी साहेब सगळी 2 तास येऊन थांबली होती. 3 तास यायला नाही ती वरनं. इतका लांब आहे कारखाना.
ठरलंय की त्याला पुण्याला न्यायचं म्हणून, तुम्ही फोन लावून विचारा त्यांना ठरलंय का नाही पुण्याला न्यायचं म्हणून. आता पोराचा इथे ट्रीटमेंट केला, पोरगा दाखवलं, कोण जबाबदार त्याला? ठाणेकर साहेब म्हणले मी जबाबदारी घेतो, विचारा त्याला पुण्याला न्यायचं म्हणून. अहो त्यांना विचारा साहेब तुम्ही, त्यांना बोलवा की तुम्ही समोर, आम्ही कशाला खोटं बोलतो, गावाला 100 माणूस आहे. ठाणेकर साहेबाला विचारा की तुम्ही फोन करून.
मनाचं नाही सांगत तुम्हाला साहेब, ती जी वस्तू तिथे घडली त्या माणसाचे एक ठाणेकर साहेब आम्ही 10-12 जण असताना ती घडली, त्याला पुण्याला पाठवायचं आणि त्याचा लागेल तो खर्च मी द्यायला लावतो म्हणून लेखी देतो म्हणलाय तो. साहेब म्हणले मला आणून लेखी दे.
साहेब हो, मी पण होतो.
त्यानं साहेबांना बी लेखी दिलं नाही. हा, काय झालं सांगा?
साहेब नाही म्हणले, तो माणूस जो आला होता ना कारखान्याचा, तो काय म्हणला, तुम्ही कुठं हलवायचं तिथनं हलवू द्या, तुम्हाला फोन आलता.
जबाबदारी कोण घेतो म्हणलं सांगा तुम्ही, विषय सोडून देतो आम्ही.
तो माणूस म्हणला होता ते बिलाची जबाबदारी मी घेतो. कोण?
ठाणेकर साहेब काय म्हणले सांगा?
कारखान्याचा माणूस म्हणून होता.
अहो ठाणेकर साहेब काय म्हणले सांगा तुम्ही.
अहो, ठाणेकर साहेबांच्या शेजारी मी पण उभा होतो.
काय खोटं बोलताय दादा?
खोटं नाही, तो माणूस तुम्हाला एवढं अहो ऐका,
आम्ही कशाला खोटं बोलू? नाही खोटं बोलणार. अहो ठाणेकर साहेब म्हणले मी जबाबदारी घेतो.
अहो ते बिलाची जबाबदारी तो म्हणून तर मी घेतो, कारखान्याचा माणूस.
अहो तुम्ही ठाणेकर साहेबांना फोन लावा.
लक्षात ठेवा, सगळी वेगळे नाही, आपण एकटंच वेगळं
अहो वेगळं होऊ शकत नाही, मी सांगतो तुम्हाला. अहो घडलंय आमच्या एकच.
घडले आहेत की बाकीचे लोक पण
तो कारखान्याचा माणूस आहे ना, त्याला बोलवायला सांगितलं. हो पैलवान, तो जो म्हणला ना त्याशी इथनं तुम्हाला एवढं पण सांगितलं होतं, इथनं रेफर करतील आणि तिथं तुम्हाला फोन नंबर घ्या, आता बिल तिथं कोण भरणार, ही पण आपली चर्चा झाली होती.
केलं का रेफर केलं का?
आता तो माणूस कोण आहे कारखान्याचा, तो त्याशी आला होता.
आता आज आला का तो?
त्याला मी सांगितलं आता तो इथं पाहिजे, त्याला सांगितलंय, आता तो शब्द देणार होता.
आता काय आहे तुम्हाला सांगतो. अपघात झाल्यानंतरची पहिली प्राथमिकता काय असते की व्यक्तीवर उपचार होणं.
पैलवान, आम्ही विषय वाढवत नाही, विषय तुम्ही वाढवायला लागलाय.
अहो मी वाढवत नाही, तुम्ही म्हणले तसे.
शांत आहे, तुम्ही एकटा विषय वाढवायला लागलाय.
नाही नाही, बरोबर आहे. त्यांना 3 वाजेपर्यंत
करू नका.
जबाबदारी घेत नाही कारखाना साहेब.
ठाणेकर साहेबांना
तुम्ही म्हणता समजून त्यांना बोलवा, त्यांच्या घरात चार माणसं बसतील.
बरं का, कृषी अधिकाऱ्याला फोन लावा. काय म्हणले साहेब
वाद करू नको, शांततेत आपला विषय संपवा.
खोटं सांगायचं
नाही नाही, बरोबर आहे पहिलवान, नाही पहिलवान, खरंच आहे पहिलवान. तुम्ही 2 तास येऊन थांबला आणि काय
बसला कुणाचं? खोटं
काय का जबाबदारी जाते, झटका होता का नाही तो?
इकडे बघा दादा, खोटं नाही बोलायचं.
खोटं बोलायचं.
खोटं नाही त्याला,
तुम्ही करू नका, पण खोटं नाही बोलायचं. नाही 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 नाही.
खोटं खोटं तो जो
तुम्ही खोटं बोलताय. साहेब काय म्हणले? साहेब काय म्हणले खरं सांगा तुम्ही.
भाऊ भाऊ उठा एक मिनिट, काय म्हणला तो माणूस? तुम्ही पण होता ते माझ्या शेजारी.
शेतकरी अधिकारी आहेत का नाही, सांगितलं आपल्याला की पेशंटला पुण्याला न्या, तुम्हाला.